आणि धर्म विचारून ती हत्या करण्यात आली. आणि हे सर्व ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर, समजल्यानंतर असे काय धर्मनिरपेक्षेचे किडे बाहेर पडायला लागले आहेत बिळाबिळातून, आणि ते सुद्धा हिंदू, आणि आपल्या अकलेचे तारे तोडायला लागले. असे बुद्धिजीवी, असा एक बुद्धिजीवी महाबुद्धिभ्रष्ट व्यक्ती अतुल कुलकर्णी यांनी तर आपल्या अकलेचे तारे तोडलेच आहेत.
हम क्या कर सकते हैं? मैं सोच रहा था कि हम सिर्फ लिख देते हैं सोशल मीडिया पे, हम सिर्फ बोल देते हैं, लेकिन मैं क्या कर सकता हूँ जाकर, क्या कृति कर सकता हूँ? तो मुझे लग मैंने ये भी पढ़ा कि नब्बे प्रतिशत बुकिंग्स कैंसिल हो गई हैं यहाँ आने की, हालांकि सीज़न है, अभी पीक सीज़न है। कश्मीरियत जो है वो हमें संभालनी पड़ेगी. मैं कल ही ये डिसीजन लिया कि नहीं, मुझे आना है यहाँ पे, लोगों तक ये संदेश पहुँचाना है कि अगर हम आतंकवादियों को जिताना नहीं चाहते हैं तो कई सारे उपाय होंगे, शासन प्रशासन जो है वो करता रहेगा, लेकिन हम ये कर सकते हैं कि जो उन्होंने हमें मैसेज दिया आतंकवादियों ने कि यहाँ मत आइए, तो नहीं भैया, हम तो आएंगे.
मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे. यूट्यूब आहे ना, यूट्यूब हा माझा चॅनलला हे करत नाही, सपोर्ट करत नाही आहे, त्याला प्रमोशन करत नाही, प्रमोट करत नाही. त्यामुळे माझे व्हिडिओ माझ्या सबस्क्रायबर यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. बऱ्याच जणांनी माझ्याकडे कंप्लेंट केली फोन करून, साहेब तुम्ही व्हिडिओ टाकताय का, सर तुम्ही व्हिडिओ टाकताय का? तर मी म्हटलं दर दिवशी टाकतोय. मग त्यांच्या लिंक आम्हाला हे का मिळत नाही, आम्हाला नोटिफिकेशन का येत नाही आहे? याचा अर्थ काय होते, प्रमोशन होत नाही आहे माझ्या व्हिडिओंचं, त्यांच्यापर्यंत त्या नोटिफिकेशन जात नाही आहे. सबस्क्राईब करूनसुद्धा, बेल आयकॉन दाबूनसुद्धा. त्याच्यावरती एकच उपाय आहे, तो उपाय काय आहे तर माझा व्हिडिओ शेअर करा, जेवढा होईल तेवढा शेअर करा आपल्या आप्तेष्टांना, आपल्या मित्रपरिवारांना. आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत नसेल तर हॅशटॅग वास्तवावर बोलू काहीतरी असं टाकून माझे व्हिडिओ तुम्ही नवनवीन व्हिडिओ बघू शकता. हॅशटॅग वास्तवावर बोलू काहीतरी. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, बघितला नाही आवडला तर डिसलाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन जर व्ह्युअर्स असेल, श्रोता असेल, त्यांनी काय करायचं, सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन दाबायचं आणि ऑलवर क्लिक करायचं. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ टाकलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याचा नो नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, पहलगाममध्ये काश्मीरमध्ये जो हत्याकांड झाला, हिंदूंचा हत्याकांड झाला, सत्तावीस हिंदूंना मारलं गेलं, ही गोष्ट तुम्ही ऐकलीच असाल. तळपायाची हात मस्तकाला भिडली आणि धर्म विचारून ती हत्या करण्यात आली. आणि हे सर्व ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर, समजल्यानंतर असे काय धर्मनिरपेक्षेचे किडे बाहेर पडायला लागलेत बिळाबिळातून, आणि ते सुद्धा हिंदू, आणि आपल्या अकलेचे तारे तोडायला लागले. असे बुद्धिजीवी, असा एक बुद्धिजीवी महाबुद्धिभ्रष्ट व्यक्ती अतुल कुलकर्णी यांनी तर आपल्या अकलेचे तारे तोडलेच आहेत. काय केलं त्याने, तर तो काश्मीरमध्ये पोचला, त्या पहलगाममध्ये पोचला आणि तिथे बाकड्यावर बसून मुलाखती देतोय, आपल्या अकलेचे तारे तोडतोय. काय म्हणतोय तो तुम्ही ऐकलाच असाल. ते छोटीशी क्लिप टाकली आहे आणि ह्या व्हिडिओचा क्लिप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, ती पूर्ण ऐका. त्याला चिंता कसली आहे तर पर्यटनाची. आणि पर्यटन कोणासाठी, तर या काश्मीरसाठी. म्हणजे विचार करा, आणि या काश्मीरमधील जनतेसाठी, त्या काश्मीर खोऱ्यामधील जनतेसाठी. आता या काश्मीर खोऱ्यामध्ये जनता कोणती आहे, तर बहुतांशी कोण आहे, मुसलमान आहेत. मित्रांनो, मी मुसलमान आहे म्हणून बोलत नाही आहे, पण जे काय प्रसंग घडत आलेत भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आज तगायत हे पहलगामची घटना घडेपर्यंत, त्या घटनांकडे जर तुम्ही बारकाव्याने बघाल तर तुमच्या लक्षात येईल काय झालं आहे, तर हिंदूंची हत्या झालेली आहे. हिंदूंना शोधून शोधून मारलेलं आहे, त्यांची ओळख करून त्यांची हत्या केलेली आहे. आणि आता तर अगदी स्पष्ट भाषेत त्या अतिरेक्याने धर्म विचारून, त्यांचे वस्त्र उतारून चेक करून त्यांचा तो हिंदू आहे काय मुसलमान आहे हे बघून त्यांना गोळ्या घातलेले. आणि असं झाल्यानंतर ह्या अतुल कुलकर्ण्याला काय आता एवढा हे झालं, त्या काश्मीरी लोकांची कळकळ आली काय, ह्यांनी त्याचा त्या काश्मीरी जे आहेत त्यांचा त्याने काय ठेका घेतला आहे काय उदरनिर्वाहाचा, त्यांच्या त्याच्या पोट्या भरण्याचा यांनी ठेका घेतला आहे का? त्यांना कळू नये ना, त्यांना समजू नये का, त्यांच्या लक्षात येऊ नये का की आपल्या ह्या कृतीमुळे हा प्रसंग आपल्यावरती ओढवला आहे. भाईचारा, काश्मीरियत, गंगा जमिनी तहजीब, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर हे फक्त शब्द वापरले म्हणून झालेत का? आणि मित्रांनो, धर्मनिरपेक्षता, सेक्युलर हा शब्द ज्यावेळी संविधानामध्ये जोडला गेला, घातला गेला, घुसडला गेला, त्यावेळेपासून तर ह्यांना अतिच उदाहरण आलेलं आहे. हिंदूंनी धर्मनिरपेक्षता पाळावी, हिंदूंनी सेक्युलर राहावं, पण बाकीच्यांनी सेक्युलर राहू नये, वागू नये, धर्मनिरपेक्ष बाळगू नये. इस्लाम सर्वात मोठा. आता धर्मनिरपेक्षता आल्यानंतर इस्लाम मोठा की हिंदू मोठा, बौद्ध मोठा, ख्रिश्चन मोठा, हा प्रश्नच येत नाही तिथे. धर्मनिरपेक्ष म्हणजे सर्व सारखे झाले, मग तिथे धर्माचा उल्लेखच होत नाही. मग अशा वेळेला ह्या इस्लामिक ज्या कट्टरवाद यांचा म्हणतो आपण, याला इस्लामिक कट्टरवाद म्हणता येणार नाही, कारण त्यांचा अजेंडा तोच आहे, पूर्ण जगाला इस्लामिक करणं, भारतामध्ये गजवा हिंद आणणं, या भारताला इस्लामिक करणं, हसके लिया पाकिस्तान लडके लेंगे हिंदुस्तान, हा त्यांचा अजेंडा आहे. त्यांना मी काय दोषी ठरवतच नाही, पण हे जे हिंदू आहेत ना, हे अतुल कुलकर्ण्यासारखे, ते हिंदू जाऊन आपले अकलेचे तारे तोडत आहेत. त्यांना दुःख कसलं आहे तर पर्यटनाचा ऱ्हास होईल, पर्यटन ह्याला जाईल, लयास जाईल. कारण का नव्वद टक्के लोकांनी बुकिंग कॅन्सल केलेली आहे काश्मीरमध्ये जाण्याची. अरे हेच महत्त्वाचं आहे, त्यांना कळलं पाहिजे, यांची अकला जागेवर येणं गरजेचं आहे की आपल्या ह्या वागण्यामुळे, या आपल्या कृतीमुळे आपल्या पोट्या पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यापूर्वी तीनशे सत्तर कलम, पैंतीस ए हे कलम ज्यावेळी होते त्यावेळी काय घडत होतं, सैनिकांवरती, मिलिटरीवरती दगडफेक केले जायचे. एकोणीसशे नव्वद साली एका रातोरात हिंदूंना तिथून पलायन करावं लागलं, काश्मीरी पंडितांना तिथून पलायन करावं लागलं, त्यांच्या आया बहिणींची इज्जत लुटली गेली. मस्जिदीमधून घोषणा करण्यात आल्या की इथून तुम्ही पळून जा किंवा हत्येला सामोरे जा, आपल्या जीविताची हानी करून घ्या, अन्यथा तुम्ही पळून जा, निघून जा इथून, आपली घरदारं सोडून, आपल्या बायकांना, मुलांना, मुलींना सोडून जा इथे. म्हणजे काय, ह्यांना त्यांच्यावरती रेप करता येतील, बलात्कार करता येतील, इज्जत लुटता येतील. म्हणजे बघा, सरेआम खुलेआम ह्या घोषणा दिल्या गेल्या. अशा या काश्मीरमध्ये, अशा या यांची ही काश्मीरियत आहे. काश्मीरियत कधी होती माहिती आहे का? ज्यावेळी तिथे बहुसंख्याने हिंदू होते त्यावेळी तिथे काश्मीरियत होती. काश्मीर हे शब्द नाव जे आहेत ना ते कश्यप ऋषीवरून पडलेलं आहे. त्याच गोत्राचा मी आहे, कश्यप ऋषीच्या गोत्राचा. मग कश्यप ऋषीच्या नावावरून पडलेला जे काश्मीरला नाव आहे त्या काश्मीरमध्ये काश्मीरियत कधी जिवंत होती तर हिंदू बहुसंख्यक होते त्यावेळेला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जिथे हिंदू अल्पसंख्याक होतात आणि मुसलमान बहुसंख्याक होतात तिथे भाईचारा संपतो, तिथे धर्मनिरपेक्षता संपते, तिकडे गंगा जमिनी तहजीब संपते, सगळं संपते. आणि हेच दिसून आलं आहे. भारताची फाळणी झाली ते इस्लामच्या नावावरती, इस्लामच्या नावावरती, इस्लामिक राष्ट्रासाठी ती फाळणी झाली, तिथूनच सुरुवात झालेली आहे. इथे का राहिले तर उर्वरित भारताला इस्लामिक बनवण्यासाठी, ना की ह्या राष्ट्रावरती या देशावरती यांचं प्रेम आहे. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. पण ह्या सर्व अतिरेक्यांना खतपाणी कुठून मिळते, प्रोत्साहन कुठून मिळते, तर असे या हे जे बुद्धिजीवी आहेत असे किंवा अकलेने पैदल आहेत, आपल्या अकलेने पैदल आहेत, आपल्या अकलेचे तारे तोडणारे आहेत, असे मूर्ख किंवा अतिशहाणे हिंदू जे आहेत यांच्यामुळे यांना काय मिळते, प्रोत्साहन मिळते, खतपाणी मिळते. आणि त्यांना माहिती आहे हे थोड्या दिवसांनी विसरून जाणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ते इथे बरेचसे क्लिप आता समोर यायला लागले. बरेचसे हिंदू त्या काश्मीरी लोकांच्या घरात व्हिडिओ बनवत आहेत. अशा काय घटना घडत आहेत, ऐसे छोटे मोटी घटना होती है, डरने की बात नहीं है. हम लोग मजा कर रहे हैं, ऐश कर रहे हैं, कश्मीरियत का आनंद लूट रहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, इथे तो मुसलमान बोलत नाही आहे की हिंदू बोलत आहे, त्या महिला, म्हणजे तुम्ही विचार करा, त्या हिंदू महिला आहेत, त्यांना शरम वाटत नाही. छोट्या मोठ्या गोष्टी घडतात, ही काय छोटी मोठी गोष्ट झाली का? तो एक सामान्य माणूस, त्याचा तिथे काही लेणं देणं नव्हतं, निष्पाप, त्याचे कपडे उतरवले गेले किंवा त्यांना धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या, याचा अर्थ काय झाला? आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, काश्मीरियत काश्मीरियत हा शब्द वापरला जातोय, गंगा जमिनी तहजीब वापरला जातोय, भाईचारा हा शब्द वापरला जातोय. मित्रांनो हे जे अतिरेकी आलेत ना, ते अठरा तारखेला तिथे दिसलेत. एकाने एका तिथल्या पर्यटकाने एक व्हिडिओ शूट करताना, आपल्या मुलीचा व्हिडिओ शूट करताना त्याच्या मागून ते दोन अतिरेकी, म्हणजे त्या चार अतिरेक्यामधील दोन अतिरेकी तिथून क्रॉस होत होते. त्याचाही व्हिडिओ असेल तर मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तो बघा नक्की तुम्ही. आहे तो मी बघितला आहे, तो बघा. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे काय आहे, अठरा तारखेलाच तिथे ते अस्तित्व उपस्थित होते. मग ते अठरा तारखेला तिथे उपस्थित होते, त्याचा अर्थ काय झाला, तिथले स्थानिक तिथले स्थानिक रहिवाशाने त्यांना मदत केली असणार, तिथल्या सरकारने म्हणजे शासन आणि प्रशासनमधल्या काही लोकांनी त्यांना मदत केली असणार, त्याशिवाय ह्या घटना घडणारच नाहीत. शासन आणि प्रशासन आणि तिथली जनता, तिथले स्थानिक लोक यांनी त्यांना सपोर्ट केल्याशिवाय, मदत केल्याशिवाय ह्या घटना घडणार नाही. जसा तो कसाब समुद्रावाटे मुंबईत घुसला, असा कोण येऊ शकतो का ए के फोर्टी सेवन घेऊन? म्हणजे तुम्ही विचार करा. आणि सरळ तो गोळीबार करतोय, हत्याकांड करतोय, म्हणजे आपोआप घडलं का? तर नाही. शासन, प्रशासन आणि तिथले त्या मुंबईमधील स्थानिक जनतेने त्यांना सपोर्ट केल्याशिवाय ही घटना घडूच शकत नाही. कोणीही खुलेआम येऊन अशा कारवाया करू शकत नाही. याचा अर्थ काय झाला? मग त्या काश्मीर ती काश्मीरमधील त्या जनतेने, त्या लोकांनी, त्या स्थानिकांनी मदत केलीच असणार ना, शंभर टक्के केली असणार. आणि आता बरेचसे असे त्या स्थानिक लोकांची धरपकड होते, त्यांना चिन्हित केलं जाते. म्हणजे मित्रांनो विचार करा, मग काश्मीरीत आहे का जिवंत यांची? मी एक प्रश्न विचारतो ह्या अतुल कुलकर्ण्याला किंवा ह्या अतुल कुलकर्ण्यासारखे जे आहेत इतर जे धर्मनिरपेक्षेचे किडे आहेत, जे सेक्युलर आहेत, त्यांना अगदी पुळका आला आहे काश्मीरीबद्दल, तर त्यांना एक प्रश्न विचारतो, हे खरोखर काश्मीरीत जर जागू जागृत झाली असेल, जिवंत झाली असेल किंवा गंगा जमिनी तहजीब जिवंत झाली असेल, सक्रिय झाली असेल, तर त्यांनी काश्मीरी पंडितांना, काश्मीरी हिंदूंना welcome करावं, स्वागत करावं, त्यांच्यासाठी प्रोटेस्ट करावा, त्यांच्यासाठी त्यांनी मागणी करावी सरकारकडे की त्यांना इथे पुनर्स्थापित करा. यांना इथे जे इथून पळून गेलेत रातोरात आणि त्याला कारण आम्ही आहोत हे त्यांनी मान्य करावं. जे यांनी मोर्चे काढलेत, लाल काळ्या फिती लावल्यात आणि झेंडे उचलून निघालेत भारताचे, त्या सर्वांनी परत एकत्र यावं आणि त्या लाल चौकात उभं राहावं. आणि त्या लाल चौकामध्ये त्यांनी काय करायच्या घोषणा की आम्ही काश्मीरी हिंदूंचे जे एकोणीसशे नव्वद साली जे काही हत्याकांड झालं, जेनोसाईड झालं, आया बहिणींची इज्जत लुटली गेली, घरंदारं जाळली गेली, घरं लुटली गेली, त्या हिंदूंची आम्ही माफी मागतो. ते जे काय घटना घडली त्याच्याबद्दल माफी मागतो. त्या हिंदूंनी, त्या काश्मीरी पंडितांनी परत यावं, आम्ही त्यांना सहाय्य करतो, मदत करतो. आणि ज्या काय बळकवलेल्या जमिनी आहेत, बळकवलेले त्यांचे घरं आहेत, त्या सर्व आम्ही त्यांना सुपूर्द करतो, असं त्यांनी घोषित करावं. चला बघूया, या अतुल कुलकर्ण्यांनी तिथे जाऊन हा विषय मांडावा. तिथे जाऊन तो आपल्या अकलेचे तारे तोडतोय, अनेक वृत्तवाहिनी संस्थांना आपल्या मुलाखती देतोय, त्याने एवढं करावं. आणि एवढं केल्यानंतर जर त्या हे सर्व सांगितले, मी जे मांडतोय विषय काश्मीरी पंडितांबद्दल, काश्मीरी हिंदूंबद्दल, हा विषय त्यांनी त्या काश्मीरमधील, त्या काश्मीर खोऱ्यामधील जनतेसमोर मांडावा, ठेवावा.
आणि मग त्या जनतेने, त्या काश्मीर खोऱ्यातील नागरिकांनी लाल चौकात येऊन ह्या सगळ्या घोषणा कराव्या. बघूया काश्मीरी जिवंत आहे का, आहे का जिवंत? ते गंगा जमिनी तहजीब जिवंत आहे का? भाईचारा जिवंत आहे का? सेक्युलर जिवंत आहे का? धर्मनिरपेक्ष जे जिवंत आहे का? बघूया एकदा. नाही होणार मित्रांनो. पण हे किडे, हे जे सेक्युलरचे किडे आहेत, धर्मनिरपेक्ष किडे आहेत आणि हिंदूंमध्येच आहेत, हे असे कुठून कुठून बिळाबिळातून बाहेर पडणार. मित्रांनो, हा राष्ट्रद्रोह आहे. हा जो गुन्हा घडला ना तो राष्ट्रद्रोह आहे, हा देशद्रोह आहे. हा निपटून काढणं गरजेचं आहे. आणि हा निपटून काढण्यासाठी पहिल्यांदा ह्या मानसिकतेचे जे लोक आहेत ना, इस्लामिक मानसिकतेचे लोक आहेत, त्यांच्यावरती पहिल्यांदा हा आघात करणं गरजेचं आहे. त्यांना उपाशी मारणं गरजेचं आहे. आणि त्यांची उपासमार कधी होईल? ज्यावेळी त्यांचे कामधंदे बंद होतील, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन बंद होईल, त्याशिवाय यांच्या अकला जागेवर येणार नाही. मित्रांनो, बऱ्याच जणांनी त्या पाकिस्तानचे झेंडे र रस्त्यावर चिटकवलेत. हे काढणारे कोण आहेत? तर मुसलमान. त्यांना त्या पाकिस्तानबद्दल अगदी जिव्हाळा का आहे, प्रेम आहे का आहे, त्यांचं जे प्रेम कसं उफाळून येते ते बघा ना तुम्ही. अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत काय पाकिस्तानबद्दल. आणि हिंदूंची हत्या झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी काश्मीरमध्ये काय केलं, आनंदोत्सव साजरा केला, केक कापला गेला. म्हणजे तुम्ही विचार करा, अनेक गोष्टी आता अनेक विषय बाहेर पडत आहेत, जनतेसमोर येतात. आणि सर्व आल्यानंतरसुद्धा, ही माहिती समजल्यानंतरसुद्धा असे जर हिंदू जर तिथे डान्स करत असतील आणि या छोट्या मोठ्या अशा गोष्टी घडत आहेत आणि फुकटची त्यांची हे करत असतील, पाहुणचार घेत असतील, त्या काश्मीरी लोकांनी यांना फुकटचा पाहुणचार दिला त्या बायकांना आणि ते नाचतायत आणि छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात असं बोलतायत, म्हणजे किती हलकटपणा आहे, किती नालायकपणा आहे, किती बेशरमपणा आहे. मित्रांनो, मुसलमानांना बोलण्यात अर्थच नाही आहे. त्यांचा अजेंडा एकच आहे, तो नीट अँड क्लीन आहे. तो म्हणजे काय, इस्लामिकरण करणं. इथे प्रश्न उरतो तो म्हणजे बहुसंख्यक हिंदूंचा. मग हे असे हिंदू, आता हा अतुल कुलकर्णी ब्राह्मण आहे, कुलकर्णी म्हटला तर मग इथे प्रश्नच येत नाही जातीचा, जमातीचा. मग अनेक असे येतात, अनेक जातीचे किडे मकोडे, असे अनेक जातीचे हिंदूंमधील बुद्धिजीवी, भ्र बुद्धिभ्रष्टजीवी, हे बुद्धिभ्रष्ट लोक येतात आणि आपल्या अकलेचे तारे तोडतात. मग हे हिंदूमधीलच विविध जाती जमातीचे असतात.
मग काय काय म्हणावं आणि काय बोलावं? कारण इथे स्पष्ट भाषेमध्ये हिंदू हा शब्द वापरलेला आहे, धर्माचा उल्लेख केलेला आहे, त्यांची शहानिशा करून त्यांचा सुनता झाला आहे की नाही हे बघून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. आणखीन काय हवं आहे? आणि फाळणी झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशाची फाळणी झाली, एक इस्लामिक राष्ट्र बनलं. मग हिंदू राष्ट्र का बनू नये? ह्या भूतलावरती, ह्या पृथ्वीवरती छप्पन्न मुस्लिम इस्लामिक राष्ट्र आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत, इतर धर्मीय राष्ट्र आहेत. मग हिंदू राष्ट्र का होऊ नये? आणि हिंदूंनी जर ती मागणी केली तर त्याला का नाकारावं? काय अर्थ आहे त्याला? काय बघा कुठल्या थराला हे लोकं गेलेले आहेत आणि नाकारणारे कोण आहेत, विरोध करणारे कोण आहेत? ते मुसलमान असतील आपण समजू शकतो, पण ह्या सर्व गोष्टीला विरोध करणारे, नाकारणारे हा हिंदू आहे आणि हा हिंदूचा इतिहास आहे. म्हणून ह्या देशाचे खंड पडत गेलेत, विखंड होत गेला, विभाजन होत गेलेत. आता आणखीन काय विभाजन व्हायचं बाकी राहिलेलं आहे? कारण असे धर्मनिरपेक्षेचे किडे, सेक्युलरचे किडे बाहेर येणार आणि गंगा जमिनी तहजीब, काश्मीरियत अशा गोष्टी शोधायला सुरुवात करणार. आणि यांना दुःख कसलं आहे तर त्यांच्या पोटा पाण्याचा, म्हणजे यांनी ठेका घेतला आहे त्यांच्या पोटा पाण्याचा. अरे तुला एवढंच दुःख आहे तर तू जा ना, तुझ्या कुटुंबाला घेऊन जा आणि एखाद्या तुमच्या तुझ्या कुटुंबातली एखाद्या व्यक्तीची हत्या ज्यावेळी होईल त्यावेळी मग तू भाषा करून दाखव ना, मग ही चर्चा करून दाखव, तू हे आपल्या अकलेचे तारे तोडून दाखव. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? माझे विचार मी मांडतोय, स्पष्टपणे मांडतोय. आपल्याला काय वाटते? हे जे काय बुद्धिजीवी आपल्या आपल्या अकलेचे तारे तोडत आहेत, अनेक नेते, अनेक सामान्य जनता हिंदूमधील, म्हणजे विचार करा. आता हा एक कलाकार, अभिनेता अभिनय करतोय, नको ते अभिनय करतोय, नको तिथे जाऊन अभिनय करतोय, नको जा नको तिथे जाऊन ॲक्टिंग करतोय. कसला ॲक्टिंग करताय, कसला अभिनय करताय? ह्याच्या जर कुटुंबातील, ह्याच्या परिवारातील, ह्याच्या जवळची व्यक्ती जर मारली गेली असती ना, आणि जर तो तिथे गेला असता आणि ही जर अकलेचे तारे तोडले असते तर एखाद्या वेळेस मी मान्य केलं असतं. समजलं का? त्या अतुल कुलकर्ण्याला हे सांगतोय मी, हे जर तू केलं असता, तुझा कोणतरी गेला असता, भाऊ गेला असता, तुझा मुलगा मुलगी कोणतरी मारली गेली असती, तुझी बायको मारली गेली असती, कोणतरी मारली गेली असती. आता हे बोलायला मला थोडंसं वाईट वाटते, कारण अशा घडू नये, पण अशा लोकांच्या बाबतीत हे घडावं असंही मला वाटते. हे जे काय बाजू घ्यायला येतात ना, सांभाळून घ्यायला येत आहेत, यांच्याबद्दल असंच बोलावं लागते. यांच्या जवळचा कोणतरी मारला गेला, त्याची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्यानंतर यांनी त्यांनी त्यांनी यायचं आणि मग अकलेच्या तारी तोडायचे आणि मग या मुसलमानांचे झेंडे मिरवायचे. आता बांगलादेशमध्ये काय होते, बांगलादेशमध्ये काय होते, पाकिस्तानमध्ये काय होते, सोडा पश्चिम बंगालमध्ये काय होते, त्या वक्फ बोर्डच्या नावाखाली हिंदूंची कत्लेआम होते, निर्घृण हत्या होते, त्यांची घरदारं लुटली जात आहेत, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. केरळामध्ये सुद्धा तेच होते, कर्नाटकमध्ये ते होते, कर्नाटकमध्ये सुद्धा ते होते. काश्मीरमध्ये एकोणीसशे नव्वद साली जे काय झालं हे विसरलेत का? ती काश्मीर फाईल बघा, तो चित्रपट बघा, म्हणजे लक्षात येईल काय नक्की घडते, काय होते. कारण त्यांचा अजेंडा साफ आहे, तो म्हणजे इस्लामिककरण करणं, गजवा हिंद करणं हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये. बस. असो मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.